नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतातचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई बाबांना सांगत असतात, कुणी काहीही म्हणो, कुणी काहीही बोलो, आपण आपला आपल्या मनाचं चित्त ढळू द्यायचं नाही, आपण आपला चालत राहायचं एकमेकांच्या सोबतीने, एकमेकांच्या साथीने, एकमेकांचा हात धरून, असं बाबांना आई समजावतात इकडे. आणि मग हात पुढे करतात. बाबा लगेच खुश होऊन आईकडे बघून ना आईच्या हातामध्ये हात देतात आणि दोघंजणं मिळून मॉर्निंग वॉकला इकडे बाहेर पडतात. आणि हे जे काही सगळं आई समजावतात ते तिकडे स्वीटी ऐकते बरं का लांबून, आणि त्यांना बघते आणि तिला खूप छान वाटतंय असं एकमेकांच्या सोबतीने हे चालताय ते बघून. बघूया आता पुढे काय होतंय ते. आणि आता प्रेक्षकांनो इकडे सानूचं आणि काय चाललंय बघा. आई विचारते सीमाची, तुझं ऑफिस आहे का आज? हो आहे, मी निघेन थोड्या वेळात असं सीमा सांगते. आणि सानियाचं काय असं आई विचारते, म्हणजे मग सीमा म्हणते सानियाचं काय म्हणजे असं म्हणून तिला घरीच ठेवून जाईन मी. तर सीमाची आई म्हणते घरी असं म्हणून विचारते, मी नाही सांभाळणार तिला दिवसभर असं डायरेक्ट सांगून मोकळी होते, तिला ऑफिसमध्ये घेऊन जा असं म्हणते. मग सीमा म्हणते तिला मी ऑफिसमध्ये असं कसं घेऊन जाईन, असं कशी म्हणजे जसं इथे आणलं तसं ऑफिसला घेऊन जा. अगं पण तू असं म्हणून बोलायचा प्रयत्न करत असते सीमा, पण सीमाची आई काय शब्दात उत्तर देते बघा. हां, सीमाची आई म्हणती प्रेक्षकांनो मी असं म्हणून प्रश्न विचारते आणि म्हणते ती नात म्हणून मी तिचे सगळे लाड करू शकेन असं म्हणते बरं का, पण आया म्हणून तिला सांभाळायचं असेल अशी अपेक्षा असेल ना तुझी तर ते मला जमणार नाही असं सांगितलं. सीमाचा चेहरा बघा कसा झाला आणि सीमाची आई वरती तोंड करून सॉरी असं पण म्हणते. आता सीमाला कळलं असेल ती घरातल्यांची किंमत काय असते ती. सीमाचा चेहरा बघा कसा झाला आहे प्रेक्षकांनो. तर इकडे आई आणि बाबा आता दोघंही मॉर्निंग वॉक करून आलेत. आई विचारतात बाबांना बरं वाटलं की नाही तुम्हाला, तर बाबा म्हणतात खरंच बरं वाटलं शुभा, तू आग्रह केलास ना ते बरं झालं असं म्हणतात बरं का, thank you so much. तर आई म्हणतात काहीतरी काय, बायकोला कोणी thanks म्हणतं का? तर बाबा म्हणतात नसेल म्हणत, पण आपल्या माणसाला असं मनातलं सांगायला हवं. तोपर्यंत आता सुमन आले. मग बाबा म्हणतात अरे सुमन तुम्ही बऱ्याच दिवसांनी, मग शुभाला यायला वेळ नाही तर मला यावं लागतं असं सुमन म्हणतात. मग बाबा म्हणतात चालू द्या तुमचं, मी आलोच असं म्हणून ना बाबा तिकडनं निघून जातात. मग बाबा निघून गेल्यानंतर सुमन आईंना म्हणते अरे वा, म्हणजे आज नवरा बायको जोडीने फिरायला छान वाटतं, आज अगदी नव्या रूपात बघते मी तुला शुभे, यात काय नवीन आहे असं आई म्हणतात. पण सुमन म्हणतात तोच न जुना नवरा, तीच जुनी बायको, पण हा ड्रेस, हे शूज, हे सगळं जो जोडी अगदी छान दिसत होती बरं का असं सगळं सांगतायत. आणि मग त्यांच्यात आई म्हणतात काहीतरीच काय गं सुमन. तर मग सुमन म्हणतात बरं मला एक सांग, उद्याच्या महाप्रसादाची तयारी कुठपर्यंत आली? आणि मग प्रेक्षकांनो आई एकदम ना स्वीटीकडे बघतात. सुमन पुढे म्हणतात माझ्याकडून काय हवं असलं तर सांगा शुभे. तर आई म्हणतात सुमन म्हणजे अगं तुला माहिती आहे का मी असं करता कामा नाही आहे, मलाही तुला खूप कठीण होतं आहे सांगायला असं म्हणून अडखळत अडखळत बोलत असतात. आणि म्हणतात पण मला उद्याचं नाही जमणार असं म्हणून सांगतात ना. मग सुमन पण आईंकडे बघून म्हणते अगं एवढ्यासाठी मी तुला आधी विचारलं होतं ना की तुला जमेल का नाही ते शुभे असं म्हणून, आता मला सांग त्या कमिटीवाल्यांना मी कसं तोंड देणार आहे असं म्हणून आईंना एकदम ओरडतात. तर सुमन म्हण सुमनला आई समजायचा प्रयत्न करतात, ऐक ऐक सुमन ऐक, तू माझी जीवलग मैत्रीण आहे, मी तुझ्यापासून काय लपवणार गं, सध्या जरा आमच्या घरातलं वातावरण ठीक नाही आहे असं म्हणून सांगतात. तुला माहिती आहे का समीर आणि सीमाचं. मग त्याच्यानंतर स्वीटी बघत असते तोपर्यंत सुमन एकदम बोलायला चालू करते आणि म्हणते भांडण झालं होय ना असं म्हणते बरं का. आणि मग त्याच्यानंतर सुमनच स्वतःहून सांगतात आलंय माझ्या कानावर. मग त्याच्यानंतर खरंच अरे देवा, तर सुमन म्हणते हो इथे बाहेरच सगळ्यांसमोरच तुझ्या बा तिने तोंड सोडलं ना नवऱ्यावर असं म्हणून त्या म्हणतात. आजूबाजूचे लोकसुद्धा बोलत होते असं म्हणून सुमन सांगायचा प्रय बोलते. तर आई स्वीटीकडे बघतात, कारण जे काही कालचं झालं होतं ते काल बाहेरच झालं होतं आणि सगळे बघत पण होते. आणि मग त्याच्यानंतर सुमन म्हणते अशा गोष्टी पसरायला वेळ लागत नाही शुभा. आई म्हणतात अरे देवा काय म्हणत असतील लोक असं म्हणून स्वीटीकडे बघतात. आणि मग त्याच्यानंतर सुमन म्हणतात अगं भांडणं काय होत नाहीत का कोणाकडे, तुझी सून कशी आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे बरं का असं म्हणून सांगतात. आणि लहान आहेत का ते दोघं, बघतील त्यांचं ते, तू कशाला मध्ये पडतेस असं विचारतात तिकडे. मग आई म्हणतात अगं मग असं कसं बोलतेस तू सुमन, माझाच मुलगा आहे, माझीच सून आहे. मग सुमन म्हणतात मग तुला काय तुझे व्याप कमी आहेत का, मुळात मला सांग ऐन वेळेला तू मला नाही म्हणून सांगतेस, आता अशा वेळेला मी कुणाकडे जाणार आहे त्या वेळेला असं विचारतात. आणि मग त्यांच्या आई म्हणतात नाहीत मला तुझं अगदी पटतंय गं सुमन, मी तुला असं आयत्या वेळेला सांगणं चुकीचंच आहे गं असं म्हणून, पण हे बघ शंभर माणसांसाठीचा महाप्रसाद बनवायचा म्हणजे चित्त थाऱ्यावर नको का असायला. आणि मग त्याच्यात सुमन म्हणतात हे बघ शुभे प्रसाद आहे तो, आणि हे बघ त्यासाठी तू असा अंग झटकशील असं वाटलं नव्हतं मला. तर आई म्हणतात सुमन अगं माझा खरंच नाईलाज झाला आहे गं, नाहीतर मी केलं नसतं असं. आणि ह्या सगळ्यांचं बोलणं चालू आहे तोपर्यंत स्वीटी काय म्हणते बघा, आई आपण करूया असं म्हणून सांगते. तर आई स्वीटीकडे बघून म्हणतात स्वीटी अगं काय बोलतेस, करूया आपण. तर स्वीटी म्हणते आई मी बरोबर बोलते, तुम्हीच म्हणता ना कितीही काही झालं कोणी काहीही म्हणालं तरी आपण आपलं चित्त ढळू द्यायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं, आपण चालत राहायचं एकमेकांचा हात धरून असं म्हणून आईंचंच वाक्य आईना ऐकवून दाखवते बरं का स्वीटीकडे. आई स्वीटीकडे कौतुकाने बघत राहतात आणि म्हणतात हो मीच म्हणाले होते, हे तर मी यांना सांगितलं होतं असं म्हणून. आणि स्वीटीला त्या विचारतात ते तू ऐकलंस का, तर स्वीटी पण म्हणते हो ते मी ऐकलं आणि मला पटलं सुद्धा असं म्हणून सांगते. आणि मग सुमन पण तिच्याकडे बघत राहते. तर स्वी स्वीटी पुढे म्हणते जो आपने बाबा से भी कहा था वो आपको भी लागू होता है ना. तर आई मी आहे ना आपके साथ असं म्हणते, म्हणजे मी आहे ना तुमच्यासोबत, नका काळजी करू असं म्हणून, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर सु बरोबर बोलते तुझी सून असं म्हणून सुमन म्हणतात आता आपण हे शिवधनुष्य पेलायचं असं म्हणून सांगतात, माघार घ्यायची नाही, कळलं ना शुभे असं म्हणून शुभाताई शुभाला बजावतात सुमन आणि येते मी असं म्हणून निघून जातात तिकडनं. तर स्वीटी आईकडे बघत राहते. प्रेक्षकांनो काय होईल पुढे बघत राहा, इंटरेस्टिंग मोड येणार आहे ह्या सगळ्या प्रकारामध्ये.
आई मात्र प्रेमाने स्वीटीकडे बघत राहतात. स्वीटी आईंना धीर देते आणि आता ही दोघं जण एक करणार आहेत. बघूया आता पुढे काय काय घडणार ते. तर समीर पोचला इकडे ऑफिसमध्ये आणि मग त्याच्यानंतर बाबा असं म्हणून सानू येते, रसगुल्ला असं म्हणून बाबा अगदी गालबील धरतेत बरं का तिचे. उचलून घेऊन समीर सानूला विचारतोय कसा आहेस तू, तर सानू म्हणते मस्त असं. मग एक माझी लाडाची पोर ती असं म्हणून तिथे उभा करतो तो सानूला आणि मग सीमाकडे बघतो तर सीमा मुद्दामून लक्ष नसल्यासारखं करते आणि म्हणते नंतर सीमा मग की समीरला की हे माझं ऑफिस आहे आणि ते तमाशा नको करूस. तर समीर म्हणतो मी इथे तमाशा करायला नाही आलो आहे सीमा असं म्हणून, मला बोलायचं आहे तुझ्याशी असं समीर म्हणतो. तर सीमा म्हणते तू जे काही केलं आहेस ना, जे काही वागला आहेस त्याच्यानंतर आपल्यात बोलण्यासारखं काही असेल असं मला अजिबात वाटत नाही असं उत्तर देते ती सीमा. आणि मग त्याच्यानंतर समीर काय म्हणतो बघा डायरेक्ट, तो विचारतो तू सानूला ऑफिसमध्ये घेऊन येतेस आणि मग सीमा त्याला म्हणते ती माझी मुलगी आहे का, तुला काय करायचं आहे हे सगळं, तिला मी कुठेही नेईन, ती ऑफिसमध्येही नाही तर हवं तिथे नेईन घेऊन जाईन. तर त्याच्यानंतर समीर एकदम म्हणतो तुझ्या आईने सांभाळायला तिला नकार दिला असं म्हटलं तर सोड ना आता असं म्हणून सा सांगायचा प्रयत्न करत असतो. हे बघ सानूवर किती परिणाम होतो, सानूला किती त्रास होतो या सगळ्याचा. मग सीमा म्हणते हो सानूच्या त्रासाची तुला जर एवढी पडली असती ना तर तू त्या भिकारड्या चायनीजच्या गाडीवरती कामच केलं नसतंस. सानू बघा कशी दोघांकडे बघते. समीर परत सीमाला विचारतोय पण एवढं काय आहे त्यात, आणि मग स सानूला विचारतो तुला चायनीज आवडतं, आणि मग त्याच्यानंतर सीमाला समीर म्हणतो तिला चायनीज आवडतं, तिला का त्रास होईल. तर सीमा म्हणते समीर हॉटेलमध्ये जाऊन चायनीज खाणं वेगळं आणि चायनीजच्या गाड्यावरती उभं राहून तिथे काम करणं वेगळं. समीर परत तिला समजायचा प्रयत्न करत असतो, सीमा ऐक ना माझं असं म्हणून. तर सीमा म्हणते अरे मला सांग, तुला जर का येता जाता कोणी पाहिलं असतं आणि सानूला स्कूलमध्ये कोणी चिडवलं असतं तर तुला आवडलं असतं का, असा प्रश्न विचारते ती. आणि मग त्याच्यानंतर म्हणते नशीब असं काही झालं नाही आणि मी असं होऊ देणार नाही असं म्हणते. तर समीर म्हणतो प्लीज माझा शांतपणे विचार कर, तर त्यासाठी तुला ते शक्य नाही असं म्हणते आणि निघून जाते ती तिकडनं. तर प्रेक्षकांना आता घरामध्ये बघा काय चाललंय ते. म्हणतात अगं शमिका तुला सामानाची यादी द्यायला सांगितली होती, दिलीस का तू? तर शमिका म्हणते की हो दिली होती, तो बोलला होता की अर्धा तासात पाठवतो, मग कुठे आहे ते सामान अजून? स्वीटी येते तोपर्यंत आई सामान आगाय असं सांगत, दादा आई असं म्हणून सांगते आणि मग ते गोणी भरून सामान दोन पोती घेऊन सामान येतं इथे. आणि मग त्याच्यानंतर आई सामानाकडे त्या बघतात आणि एकदम म्हणतात की स्वीटी अगं हे गोणी भरलेलं सामान बघितलं ना तर मला खूप खूप टेन्शन येतं आहे अगं असं म्हणून. नाही म्हणजे फार फार तर एक दोन किलोचा शिरा केला आहे मी, पण असा एवढा शंभर माणसांचा शिरा करायचा म्हणजे. तर स्वीटी आत्ता पण आईना धीर देते आणि म्हणते आई होईल सगळं नीट, तुम्ही टेन्शन नका घेऊ असं म्हणून. नाही गं पण शंभर माणसांचा प्रसादाचा शिरा आहे, तो बिघडून नाही चालणार. तर स्वीटी म्हणते आई तुम्हाला आठवतं आहे आपण बोरतळला पालखीला गेलो होतो तेव्हा काय झालं होतं? तर आई विचारतात काय? तर स्वीटी म्हणते तेव्हा आपली खीर खराब झाली होती प्रसादाची तीसुद्धा, तेव्हा तुम्ही काय म्हणाला होतात की हा देवाचा प्रसाद आहे आणि देव आपल्याला हवं तसं करून घेतो त्याच्याकडून, त्यामुळे सगळा भार त्याच्यावर सोडायचा. तर आई म्हणतात बरोबर आहे, तो प्रसाद आपल्या घरापुरता होता, हा प्रसाद देवळात जाणार आहे गं. तर स्वीटी म्हणते अहो आई म्हणून काय झालं, आपण प्रत्येक गोष्ट दोन दोनदा चेक करूया असं म्हणून सांगते. आणि मग एकदम बरोबर गुड आयडिया स्वीटी वहिनी असं शमिका पण सांगते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणजे प्लीज चेक करा नाही तर काही मिस व्हायला नको. तर एकदम शमिका तुपाचा डबा मला एकच दिसतोय, किती दिले होतेस तू असं म्हणून विचारतात आई. आणि मग शमिका तुला विचारते मी, शमिका काहीच बोलत नाही त्याच्यावर. मावशी ते ना मी एकदा फोन करून चेक करते की शॉपमध्ये काही राहिलं नाही आहे. तर स्वीटी पण म्हणते मी पण येते तुझ्याबरोबर. आणि मग आई म्हणतात दोघी कुठे निघालात? तर स्वीटी म्हणते आई काही राहिलं असेल ना तर आम्ही निघून जाऊ, म्हणजे घेऊन येऊ का, त्यांची वाट बघत बसायला नको. आता समीर तिथे आलाय बरं का प्रेक्षकांनो. आई समीरशी बोलतील का, तुम्हाला काय वाटतं? तर आई तिकडनं समीरला बघून ना मान फिरवून इकडे किचन कट्ट्याजवळ येतात. तर समीर तिकडनं मागणं म्हणतो आई अगं बोल ना गं माझ्याशी असं म्हणून म्हणतो तो. पण प्रेक्षकांनो आई सध्या तरी काहीच रिॲक्ट करत नाही आहेत. बघूया शेवटपर्यंत आई समीरशी बोलतात का आणि काय बोलतात. तर इकडे नारडा ऑफिसमध्ये काय चाललंय बघा. हुशार आहेस तू मकरंद बच्चा, कन्स्ट्रक्शन लाईन तुझ्यासाठी नवीन असली तरी इथले बारकावे तू फार लवकर पिकअप केलेस असं दुर्गादेवी कौतुक करत असतात मकरंदचं. तर मकरंद thank you म्हणतो आणि निघून जात असतो. तोपर्यंत दुर्गादेवी मुद्दामून म्हणतात अरे तुझा मोठा भाऊ तो काय रस्त्यावरती चायनीजची गाडी चालवतो म्हणे असं म्हणून बोलायला चालू करतात. तर मकरंद त्यांना हो ते असं म्हणून म्हणजे असं म्हणजे अडखळत बोलत असतो. तर दुर्गादेवी घमंडेकडे बघून म्हणतात अरे कोण तो आपला शिपाई? तर घमंडे लगेच मनोज असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी पुढे म्हणतात की तो जेवायला जातो असं म्हणे तिथे असं म्हणून तिथल्या फूडचं कौतुक करत होता असं म्हणून घमंडे पण सांगतात. आणि मकरंद बघा कसा बघतोय. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात त्याला म्हणजे तुझ्या भावाच्या हाताला चांगली चव असणार असं म्हणून. तर मकरंद त्यांना म्हणतो हो तो शेफच आहे असं म्हणून विचारतो. तर मग दुर्गादेवी म्हणतात वाव शेफ रिअली असं म्हणून विचारतात बरं का परत त्याला. अरे मग तो मोठमोठ्या हॉटेलमध्ये जायचं सोडून असे असे रस्त्यावरच्या भिकारड्यांसाठी का जेवण बनवतोय तो असं विचारतात दुर्गादेवी डायरेक्ट. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे बोलतो मुद्दामून की काहीतरी नाईलाज असेल असं म्हणून, म्हणजे त्याशिवाय असं हो ना मकरंद सर असं म्हणतो. तर मकरंद लगेच हम्म असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात अरे मकरंद बच्चा तू कशाला इतका ओशाळतोयस असं विचारतात. तर मकरंद त्यांच्याकडे बघत राहतो. आणि मग त्याच्यात दुर्गादेवी म्हणतात आपले नातेवाईक काय आपल्या चॉईसवरती अवलंबून नसतात, तेव्हा ते पदरात पाडून पवित्र घेऊन घ्यावं लागतं राईट असं म्हणून म्हणतात बरं का. पुढे त्याचं काय आहे ना असं म्हणतात, एक वेळ बायकोला डिवोर्स देता येतो पण बहीण भावाचं काय असं विचारतात. एनिवे आणि म्हणतात you carry on your good work असं म्हणून सांगतात. आणि मग मकरंद परत जात असं म्हणतात नाही तसं म्हणजे आपल्याला काही करता येतं, कोर्टाची ऑर्डर घेऊन बहीण भावालाच काय तर आई वडिलांनासुद्धा दगा देता येतो असं सांगतात बरं का. आणि हसतात त्याच्याकडे बघून. आणि मग त्यांच्या ह्या वाक्यानंतर ना मकरंद त्यांच्याकडे बघतच राहतो शॉक होऊन. दुर्गादेवी पुढे म्हणतात अरे असं काय बघायला झालं, इतकं तोंड पाडायला काय झालं असं म्हणतात. मी मस्करी केली तुझी असं म्हणतात बरं का. आणि चेष्टा करतात. तर घमंडसुद्धा तिकडनं हसतोय, म्हणजे शालजोडीतनं हाणलाय बरं का त्यांनी. आणि मकरंद आता तिकडनं निघून जातो. तर ऑफिसमध्ये सीमा सानू काय करतायत बघा.
सानू ना कसलं तरी ते काय ड्रॉइंग करते. तर सीमा विचारते काय करतेस पिल्लू? तर त्याच्यानंतर सानू म्हणते हॅपी मदर्स डे मम्मा असं म्हणून. बाय the way तुम्हा सगळ्यांनासुद्धा म- मातृदिनाच्या मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. सीमा ते ग्रीटिंग बघून खुश होते आणि म्हणते हे काय तू माझ्यासाठी बनवलं आहेस? सानू म्हणते की हो तुझ्यासाठी बनवलं आहे. आणि मग ती ग्रीटिंग उघडून बघते आणि म्हणते such a beautiful card, thank you असं म्हणते आणि खुश होते. आणि त्या आणि परत सीमा म्हणते हे काय माझ्यासाठी दोन दोन कार्ड्स बनवतेस तू असं म्हणून. तर सानू म्हणते नाही, एक तुझ्यासाठी आणि एक आजीसाठी. आणि मग तू मेनका आजीसाठी कार्ड बनवलं आहेस, हे ती बघून किती खुश होईल. तर सानू म्हणते नाही, मी मेनका आजीसाठी बनवलेलं नाही असं म्हणते. आणि मग सीमा म्हणते नाही का नाही बनवलंस? तर त्याच्यानंतर सानू म्हणते काय नाही. मग सीमा म्हणते अगं बोल ना. तर सानू म्हणते नाही तू परत रागावशील. आणि मग सीमा म्हणते नाही मी नाही रागावणार, बोल ना. तर सानू म्हणते मी मेनका आजीसाठी कार्ड बनवलंच नाही, सॉरी असं म्हणते. मग सीमा म्हणते काही हरकत नाही, आपण घरी जाऊन कार्ड बनवूया, ओके. पण एक काम कर ना, हे जे कार्ड बनवतेस ना तू ते मेनका आजीला कार्ड देऊया. तर सानू म्हणते नाही, ते कार्ड शुभा आजीसाठी आहे असं म्हणून सांगते बरं का. आणि मग त्याच्यानंतर सीमा सांगते अगं आज मदर्स डे आहे, ग्रँड मदर्स डे नाही आहे. मग त्याच्यानंतर शुभा आजी माझं सगळं आहे असं सानू म्हणते बरं का. माझी आजी आहे, माझी फ्रेंड आहे, माझी आई आहे, सगळंच आहे ती. आणि मग सीमाचं इथे कसं होतंय बघा, रागाने तिळपापड पण होतोय आणि ती एकदम ते दाखवायचं ते म्हणून हसून म्हणते छान. आणि मग मम्मा एक काम करूया का, आपण ना शुभाजीच्या घरी जाऊन तिला हे कार्ड देऊया का असं विचारते. आणि मग सानूच्या ह्या प्रश्नावर सीमा काय उत्तर देते बघा, नाही या पिल्लू, मला आज भरपूर काम आहे, मला आज जरा नाही जमणार असं म्हणून सांगते. आणि मग म्हणते आपण घरी गेलो की देऊया असं म्हणून सांगते. आणि हे कार्ड जरा माझ्याकडे दे तू असं म्हणून ते कार्ड घेते बरं का प्रेक्षकांनो सानूकडून. आणि मग तिला गोडगोड बोलून फसवते ती आणि म्हणते आणि जरा एक काम करशील का माझं, हे जी पाण्याची बॉटल आहे ती जरा घेऊन भरून आणशील का? आणि मग सानू ती पाण्याची बॉटल भरायला जाते. त्यानंतर प्रेक्षकांनो सीमा काय करते बघा, अगदी गोडगोड हसत त्या लेटरकडे बघते आणि तिला राग एवढा अनावर झाला आहे की ते लेटर्स ती बघते आणि हॅपी मदर्स डे असं म्हणते आणि ते लेटरना फाडते ती कचाकच, म्हणजे अगदी असे चार तुकडे करते त्याचे. केवढा राग आहे बघा. आणि ते लेटरना तिच्या पर्समध्ये ठेवते, हॅपी मदर्स डे असं म्हणते. हिचा त्या शुभावर काय राग आहे देव जाणे प्रेक्षकांनो. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. लेटर सानूला बघितलं, सानूला सापडलं तर सानू काय करेल किंवा तिला काय वाटेल हा विचार साधा सीमाने केलेला नाही आहे. तर इकडे समीर आईला काय म्हणतोय बघा, तू चिडली आहेस का माझ्यावर असं विचारतो तो, की मग असं तो म्हणतो की मी चायनीजच्या गाड्यावरती काम करतो या गोष्टीची तुला लाज वाटते असं म्हणून. तर आई म्हणतात मला लाज नाही वाटत आहे समीर, पण मला तुझा खूप राग आला आहे असं म्हणून म्हणते बरं का. तर समीर पण म्हणतो मला वाटलंच होतं तुला माझा राग आला आहे म्हणून, पण तुला राग आला आहे म्हणजे काहीतरी चुकलंच असणार असं म्हणतो. पुढे सांग ना गं. मग त्याच्यात आई म्हणतात नाही तर काय असं म्हणून, तुझ्या हातचं ते फेमस बीजिंग सूप तू सगळ्यांना खाऊ घातलं, पण त्या फेमस बीजिंग सूपची चव तुझ्या आईला द्यावी असं तुला एकदाही नाही वाटलं का असं विचारतात. आणि मग समीर हसतो बरं का आईकडे बघून आणि आई पण हसायला लागतात त्याच्याकडे बघून. आणि मग समीर म्हणतो काय? आणि मग अरे समीर, अरे वेड्या, अगं असं छोटा होतास ना तेव्हा तुझ्या एवढ्या एवढ्या हातांना चमचा ढवळून ढवळून पदार्थ कसा ढवळायचा हे मीच तू तुला शिकवलं आणि तू पहिल्यांदा केलेले मीठ न टाकलेले चिकट पोहे मीच खाल्ले होते. तर समीर म्हणतो आणि ते दुरुस्त कसे करायचे हेही तूच शिकवलं होतंस ना मला, असं म्हणून आईला समीर पुढे म्हणतो आणि तो प्रेमाने बघतो बरं का आईंकडे. तर आई म्हणतात अरे माझ्या मुलाच्या हातचा पदार्थ सगळ्यांना इतका आवडतोय, हे त्या त्या ह्याच्या चायनीजच्या गाडीवरती तू कष्ट करून वेगवेगळे पदार्थ करतोस, तू तासन तास अशी तो जे घामाघूम होतोस त्या शेगडीसमोर उभं राहून इतक्या छान छान रेसिपी बनवतोस, त्या लोकांना खाऊ घालतोस, या माझ्या मुलाच्या हाताचा सूपचा चवीचं एवढं कौतुक होतोय, ती चव अनु मलासुद्धा अनुभव देत ना बाळा, असं म्हणून विनंती कर म्हणजे बघतात बरं का. तर समीर म्हणतो तू खाणार माझ्या माझ्या हातचं बीजिंग सूप? तर आई म्हणतात खाणार म्हणजे खाणारच आणि असं तसं खाणार नाही, त्या चायनीजच्या त्या गोटूच्या गाडीवरती बसून खाणार आहे मी सूप, असं म्हणून सांगतो. आणि मग सांगतात आई. आणि मग समीर आनंदाने वेडा होतो आणि तो नक्की असं म्हणून सांगतोय. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, आईचं हे बरोबर आहे का चुकीचं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अर्थात आईंना कष्ट करण्याची म्हणजे चायनीजच्या गाडीवरती काम करतो याची लाज वाटत नाही आहे, तो कष्ट करतो याचं कौतुकच आहे. मला हे आवडतंय. बघूया आता चायनीजच्या गाड्यावर काय काय घडतंय ते, कारण समीर लगेच गेला आईंना तिथे सूप करून खायला घालायला आणि मग हे काय तुमचं बीजिंग सूप असं म्हणून तो असा इकडे ठेवतो ते बीजिंग सूप आईंच्या समोर अगदी स्टायलिश. मग आपण वगैरे काढतो आपला, आई त्या साय सूपचा वास घेतात आणि म्हणतात मस्त वास येतोय बरं का सूपचा, असं म्हणून सांगतात. आणि मग समीर त्यांच्याकडे ना असं प्रेमाने बघत राहतो आईंकडे आणि आई एकदम घास पहिला घेणार तोपर्यंत त्या थांबतात आणि मग त्यांना आठवतं की त्यांचा त्यांचा व्रत आहे, त्यांचा नवस केला होता की त्या एक वेळच खाणार आहेत. तो आई सू सूप पित नाही ते बघून म्हणजे समीर त्यांच्याकडे बघत राहतो, का गं काय झालं असं विचारतो. तर आई म्हणतात अरे समीर हे सूप मी कसं खाऊ? तर समीर म्हणतो कसं म्हणजे? तर आई म्हणतात अरे मी नवस केला आहे ना असं म्हणून की दिवसातनं फक्त एकदाच अन्न ग्रहण करेन असं म्हणून. तर समीर त्यांच्याकडे बघत राहतो. तर आई म्हणतात मी सूप जर खाल्लं किंवा प्यायलं तर मी म्हणजे नवस मोडेल माझा, मी असं नाही करू शकत. तर समीर म्हणतो आई मला सांग तू नवस कुणासाठी केला आहेस, माझ्यासाठी ना असं म्हणून विचारतो. मग असं म्हणतो. तर आई म्हणतात हो रे समीर, पण मग समीर त्यांना समजावतो आई तू न माझ्यासाठी केला आहेस ना नवस, पण खा ना, म्हणजे आजच्या दिवशी तो ठेव ना तो बाजूला असं म्हणतात. आणि म्हणतात आई प्लीज माझी खूप इच्छा आहे की हे सूप तू प्यावंस असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर कारण परत असं म्हणून तो अडखळत अडखळत बोलायला चालू करतो. परत इथे मी कधीच हे सूप किंवा कुठले पदार्थ म्हणजे मला काहीच बनवता येणार नाही असं तो एकदम अडखळत अडखळत आणि असं सांगतो. आणि मग त्याच्यानंतर आई विचारतात का रे समीर? आणि मग समीर त्यांना उत्तर देतो की सीमाला नाही आवडणार असं म्हणून. आणि म्हणतो तिला जेव्हा हे कळलं की मी इथे काम करतोय त्याच्यानंतर तू पाहिलंस ना तिने किती तमाशा केला. तर आईसुद्धा एकदम गप्प बसतात. समीर पुढे म्हणतो जाऊ दे असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो की आई बघ सीमाचा ह्या गोष्टीला इतका कडाडून विरोध असताना मी हट्टाने हे काम करणं किंवा इथे येऊन काम करणं मला पटत नाही असं तो म्हणतोय. आणि मग आईंनासुद्धा जरा पटल्यासारखं वाटतंय त्याचं. समीर पुढे म्हणतो की चूक माझी आहे आई असं म्हणून तो बोलायला प्रयत्न करतो. म्हणतो सीमाला विश्वासात घेऊन मला सगळं सांगता आलं असतं, पण मी ते नाही केलं, मी तिला नाही सांगितलं असं म्हणून तो म्हणतो चूक माझी असं म्हणतो. आणि पुढे बोलायला चालू करतो, माझ्या चुकीची शिक्षा मला मिळते असं म्हणायचं, दुसरं काय असं म्हणतो. तर आई म्हणतात अरे समीर पण तू इथे काम करत होतास तेव्हा किती आनंदात होतास रे, खुश होतास. तर समीर हसत म्हणतो की आई हो मी खुश होतो, इथे काम करत होतो, खुश तर मी होतोच असं म्हणून सांगतो. आणि म्हणतो अगं आई आयुष्यात शेफ कशासाठी झालो होतो मी, हेच तर सगळं करायला मिळावं म्हणून शेफ झालो होतो ना, आतमध्ये म्हणजे वेगळ्या कामांमध्ये व्यस्त झालो होतो मध्ये, त्यामुळे हे सगळं बाजूला पडलं होतं, पण मला मजा येत होती असं तो सांगतो. आणि आई कौतुकाने बघतायत. आणि मग समीर म्हणतो तुला माहिती आई सामान्य माणसासाठी ना एक जनरल चायनीजचं हॉटेल वगैरे हे असं असतं, पण माझ्यासाठी तसं नाही आहे गं आई हे असं तो सांगतो. आणि मग पुढे म्हणतो की माझ्यासाठी ना ही जागा आहे ना ती म्हणजे पुन्हा एकदा शेफ म्हणून उभं राहण्याची जागा आहे. आणि आई त्याच्याकडे कौतुकाने बघत राहतात. समीर परत एकदा आईंकडे बघून म्हणतो माझा जो गेलेला कॉन्फिडन्स होता ना आई, तो ना तो इथे या जागेवर या जागेवरून मला परत मिळाला आहे, इथे उभं राहून परत मिळाला आहे. जिथे जिथे हरवतं तिथेच शोधावं सापडतं असं म्हणतात ना, मला सापडलं आई असं म्हणून तो सांगतो. मला जो कॉन्फिडन्स गेला होता तो मला परत मिळाला, हे हे सगळं या या जागेमुळे शक्य झालं असं तो या जागेच्याबद्दल भरभरून बोलतो. मला या जागेने ना नेहमी उमेद दिली असं म्हणतो. मला आतून वाटायला लागलं की हा माझ्यातसुद्धा कला आहे असं म्हणून मी सुद्धा जे काही करतोय ते लोकांना आवडू शकतं, लोक माझंही म्हणजे कौतुकाने खातील. तर आई म्हणतात खूप बरं वाटलं बाळा तुझं हे बोलणं ऐकून, आता तुला तुझा आत्मविश्वास परत मिळाला आहे ना, तर तू आता काहीही करू शकतोस, बघ तू कुठून कुठे जाशील ते. तर समीर म्हणतो आई पण मला मला आज तुझा आशीर्वाद हवा आहे असं तो सांगतो. आणि आई त्याच्याकडे कौतुकाने प्रेमाने बघतात. तर समीर म्हणतो मी बनवलेलं हे इथलं शेवटचं सूप आहे, हा माझ्या आईला मा मी दाखवलेला नैवेद्य आहे असं म्हणतो तो अगदी. आणि आईना असं भरून येतं. आणि मग समीर स्वतः उठून आईच्या जवळ जातो आणि म्हणतो आई अगं प्लीज असं म्हणून तो सांगतो. आणि तो स्वतःच्या हाताने ते सूप भरवतो आणि म्हणतो आई तू माझ्यासाठी फक्त आई नाही आहेस, पण तू माझी जगातली पहिली गुरु आहेस, तू जर हे सूप प्यायलीस ना तर मला खूप बरं वाटेल गं असं तो म्हणतो बरं का, प्लीज हे पी आणि मग मला सांग कसं झालं आहे असं म्हणून. आणि मग आईसुद्धा त्याच्या या विनंतीला मान देतात, त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात आणि मग ते सूप त्याने केलेले आहे ते पितात आणि म्हणतात तुझ्यासाठी मी हे सूप पिते, हे सूप खाते असं म्हणून सूपचा पहिला घोट घेतात. आणि खरंच ते सूप त्यांना आवडतं, त्या खुश होतात आणि म्हणतात आईकडे समीरकडे बघून की खरंच चांगलं झालं आहे रे, मस्त झालं आहे रे, काय चव आहे माझ्या मुलाच्या हाताला, वा असं म्हणून त्या सूपचं आणि समीरचं आई कौतुक करतात. आणि समीर त्या कौतुकाने खरंच खूप खुश होतो बरं का, त्यालाही आवडतं आईने त्याचं कौतुक केलेलं. पण प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये इकडे समीर आणि आई बसलेल्या असताना तिकडे सा सीमा पण येते आणि ती काहीतरी उद्या बोलणार आहे, बघूया ती काय बोलते ते. आणि त्यांच्या लेखी लायकी काढते ती अशी. आणि मग मकरंद इकडे साडिया फैला क्यू रखी असं म्हणून म्हणजे साडिया काढतो स्वीटीच्या आई विचार स्वीटी विचारते की तू साड्या का काढून ठेवल्यास माझ्या? आता मकरंद सांगतोय तिला की ऑफिसची पार्टी आहे आणि तो तुला यायला पाहिजे. पण आई बिचारा इकडे एकट्याचं शिरा करतायत. स्वीटी येऊन त्यांना सांगते आईंना की मला जायला पाहिजे. आई एकट्याने महाप्रसाद कसा करतील? तुम्ही कमेंटमध्ये नक्की.